बीडमधील विद्यार्थिनीच्या लैंगिक छळाप्रकरणी आरोपींवर कडक कार्यवाही करा, नामदार पंकजाताई मुंडेंच्या एसपींना सूचना. शहरातील उमा किरण शैक्षणिक संकुलात कोचिंग क्लासमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा लैंगिक छळ करणाऱ्या आरोपींविरुद्ध कठोर आणि कडक कार्यवाही करा, अशा सूचना पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांनी एसपींना केल्या आहेत. या घटनेविषयी नामदार पंकजाताई मुंडे यांनी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्याशी नुकतीच घटनेची माहिती घेऊन याविषयी सूचना केल्या. उमा किरण शैक्षणिक संकुलातील शिक्षक प्रशांत खटावकर आणि विजय पवार या दोघांनी एका 17 वर्षीय विद्यार्थिनीचे गेल्या एक वर्षापासून लैंगिक शोषण केले. याविरुद्ध सदर विद्यार्थिनीने शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल केल्यानंतर नामदार पंकजाताई मुंडे यांनी लगेचच पोलीस अधीक्षकांना फोन करून आरोपींना तात्काळ अटक करण्याची सूचना केली. मुळातच ही घटना अतिशय संतापजनक आणि जिल्ह्याला काळीमा फासणारी आहे. शिक्षकांचे हे कृत्य गंभीर स्वरूपाचे आहे. त्यांना ताब्यात घेतले असले तरी ते सुटले जाऊ नयेत यासाठी त्यांच्यावर तात्काळ कडक कारवाई करा, अशी सूचना नामदार पंकजाताई मुंडे यांनी केली.
आरोपींना कोर्टात हजर केल्यानंतर माननीय न्यायालयाने 1 जुलैपर्यंतचा PCR दिलेला आहे आणि त्या अनुषंगाने पुढील तपासाची प्रक्रिया पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
किती दिवसाचा PCR मागितला होता आणि काय ग्राउंड होतं?
1 जुलैपर्यंत.
किती दिवसाचं मागितलं होतं तुम्ही?
कारण हा पोस्को ॲक्ट आहे, मी तपासाच्या बाकी तरतुदी आपल्याला नाही सांगू शकणार, परंतु 1 जुलैपर्यंत कोर्टाने PCR दिलेला आहे. पुढली काही डेव्हलपमेंट, जसे अटकेसंदर्भात प्रेस नोट दिली होती तशी सविस्तर प्रेस नोट देण्यात येईल आपल्याला.
सर, आरोपी वाढले आहे काय एखादा काही?
आरोपी याच्या अगोदरच एक आरोपी ज्यांनी प्रशांत खटावकरला मदत केलेली आहे त्यालासुद्धा अटक केलेली नाही, तो नोटीसचा गुन्हा आहे, त्याला अटक करून आरोपीची गाडी ताब्यात घेतलेली आहे.
त्याला काय PCR झालेला आहे का?
या संदर्भात आणखीन पालकाच्या तक्रारी असल्यास त्यांना शासनाची संपूर्ण सुरक्षा दिली जाईल, त्यांनी यासाठी पुढे यावे असे आवाहनही नामदार पंकजाताईंनी केले आहे.